श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा गुढीपाडव्याचा सण. हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो हीच ईश्वर चरणी, स्वामीच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या या व्हिडिओमध्ये गुढी कशी उभारावी, त्याचबरोबर गुढीपाडव्याचा मुहूर्त, मंत्र, साहित्य, पूजाविधी, तसेच गुढी कधी उतरावी, तसेच गुढीला कोणत्या रंगाची साडी, त्याचबरोबर हे साहित्य आपल्याला आरोग्यदृष्ट्या कसं महत्त्वाचं आहे, गुढीपाडव्याचा नियम, अजूनही बरीच काही माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवार गुढीपाडवा आलेला आहे. ज्योतिषाच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस मार्च रोजी दुपारी बारा एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात गुढीपाडवा असे म्हणतात आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मुहूर्त मानला आहे. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते, म्हणजे झाडावर नवीन पालवी फुटायला सुरुवात होते. वातावरण अगदी आनंदमय असतं. हिंदू नवीन वर्ष आणि मराठी वर्ष सुरुवात आजपासून होते. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आहे असे म्हटले जाते आणि आजच्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षाचा वनवास करून अयोध्या नगरीत परत आले होते. लोकांनी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणे बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. आणि तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही परंपरा प्रचलित आहे. गुढी हे आपल्या पराक्रमाचे प्रतीक आहे याची जाणीव ठेवून ती सन्मानाने उभारली जावी आणि ती सन्मानाने देखील उतरवली जावी. आजच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून अभंग स्नान, उठणे सुगंधी तेल लावून करून घ्यावे. नवीन वर्षाचे आनंदाचे स्वागत करावे आहे. दाराला झेंडूच्या फुलाचे व आंब्याच्या पानाचे तोरण बांधावे. उंबरठ्यावर चंदन आणि हळदीचं लेपन करायचं. मुख्य प्रवेशद्वाराच्या दारावरती कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. अंगणात रांगोळी काढायची. त्यानंतर उंबरठ्याला धूप आणि दीप ओवाळून घ्यायचं आहे.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, देवघर स्वच्छ करून देवाची पूजा करून घ्यायची आहे. कारण गुढी उभारण्यासाठी आपल्या घरातील देवाची पूजा अगोदर व्हायला हवी. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गुढी उभारायची असते, त्यामुळे देवपूजा लवकर आटोपून या दिवशी घ्यायची आहे. आणि गुढी जी आहे ती ऊन पडल्यानंतर दहा वाजता किंवा अकरा वाजता भर दुपारी अशा वेळी गुढी उभारू नये. जेव्हा सूर्योदय होतो त्यावेळेस तर खरी गुढी उभारण्यात येते, पण त्यावेळेस शक्य नसेल तर कमीत कमी जोपर्यंत कोवळं ऊन असतं आठ साडेआठ किंवा नऊपर्यंत जास्तीत जास्त आपण गुढी उभारावी आणि गुढीची पूजा करून घ्यावी. आता जाणून घेऊया गुढी उभारण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते. तर गुढी उभारण्यासाठी एका ताटामध्ये हळदी कुंकू, एक छोट्याशा ग्लासमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, एक मोकळा तांब्या घ्यायचा, निरांजन घ्यायचं, छोटंसं चंदन घ्यायचं, एक छोट्या वाटीमध्ये अक्षदा तसेच घंटी बांध घ्यायची आहे. दोरी आपण गुढी बांधण्यासाठी वापरणार आहोत, सुतळीचा वापर करू नये. तसेच लाल धागा ज्याला आपण कलावा म्हणतो, आपण साडी बांधण्यासाठी गुढीची त्याचा वापर करणार आहोत. त्याचबरोबर अगरबत्ती घ्यायची आहे, माचीस घ्यायची आहे, साखरेची माळ म्हणजेच साखरगाठी किंवा साखरेचे कंकण आपण जसं म्हणतो ते घ्यायचं आहे, त्यालाच आपण घाटी असं म्हणतो. दोन बिड्याचे पानं, एक सुपारी घ्या, नारळ घ्यायचा आहे एक. त्याचबरोबर गुढीसाठी प्रसाद घ्या. त्या दिवशी जे बनवला जातो त्याच्यामध्ये गूळ, ओल्या हरभऱ्याची डाळ भिजवलेली आणि कडुलिंबला या दिवसामध्ये फूल येतात, तर ती फुलंही यामध्ये टाकायची आहे आणि त्याचा प्रसाद या दिवशी खाल्ला जातो. गुढीला लावण्यासाठी हार घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक काठपदराची नवीन साडी व ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. साडी घातलेली नसावी आणि आपण एकदाही वापरलेली नको, ती पूर्णपणे कोरी असावी. लिंबाचा एक डहाळा घ्यायचा आहे, त्याचबरोबर आंब्याचा एक डहाळा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एका बांबूची काठी लागणार आहे, त्याला आपण साडी बांधणार आहोत. गुढी उभारण्यासाठी आपल्याला बांबूची काठी लागणार आहे, त्यालाच आपण वेळूची काठी असेही म्हणतो. तर वेळूची काठी उंच असावी, त्यामागे एक शास्त्र आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची आणि विजयाचे ध्वज. राजा वसूच्या तपश्चर्येनंतर इंद्रदेवाने प्रसन्न होऊन त्यांना वेळूची काठी दिली आणि त्यांनी ती सगळ्यांना येता जाता दिसावी म्हणून ती दारात उभारली आणि ती आपला आनंद उत्सव साजरा केला. तर ही बांबूची काठी सर्वप्रथम स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे. जिथे आपण गुढी उभारणार आहोत त्या जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्यतो त्या जागी हळदीचं लेपन केलं तरीही चालतं.
आणि रांगोळी काढून घ्यायची आहे. लेपन नाही काढलं तर रांगोळी काढायची छोटीशी, त्यावर हळदी कुंकू करायचं टाकायचं आहे. त्यावर एखादा छोटासा पाट किंवा चौरंग ठेवायचा आणि त्यावर सुद्धा तुम्हाला छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. एखादं लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्याच्याबरोबर थोडंसं हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि जी काठी आहे वेळूची स्वच्छ केलेली ती तिथे उभी करायची. त्या वेळूच्या काठीला सुरुवातीला हळद कुंकू लावून घ्यायचं. त्या पाटावर बाजूला दिवा लावून घ्यायचा. एक छोटंसं निरंजन किंवा दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर इथे गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. एक तर छोट्याशा तामणामध्ये एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून आपल्याला या सुपारीची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर छोटीशी मूर्ती असेल तर त्या मूर्तीचीही पूजा आपण करू शकता. गणपती बाप्पांना आपण पाण्याचा अभिषेक घालून घ्यायचा आहे. विड्याच्या जोड पानावरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून ही सुपारी आपल्याला त्याच्यावरती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, फुलं व्हायचं आहे आणि अशा पद्धतीने धूप दीप दाखवून आपल्याला गणपती बाप्पाची सर्वप्रथम पूजा करून घ्यायची आहे. हात जोडून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे मंत्र म्हणून या त्यानंतर मग या काठीला जे तुम्ही वस्त्र घातलेले असतील ते तुम्हाला नेसवायचे आहे. त्या वस्त्राला ही हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर ते वस्त्र नेसवल्यानंतर त्यावरती जो कलश आहे तो आपल्याला उलटा ठेवायचा आहे. पण तो कलश उलटा ठेवण्यापूर्वी त्या कलशाला पाच उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. त्या कलशावर ओल्या कुंकवाने स्वस्तिकसुद्धा काढून घ्यायचा आहे आणि मग तो कलश जो आहे तो उलटा ठेवायचा आहे. गुढीला जेव्हा आपण साडी नेसवतो तर त्यावेळेला फक्त साडीच नाही तर त्यासोबत एखादं ब्लाऊज पीस घे घेऊन त्यानंतर साडीच्या एकासारख्या मिऱ्या करायच्या आहेत. मी मगाशी जसं म्हणाले तशी कुठलेही वस्त्र तुम्ही घेऊ शकतात, फक्त ते कोरं असावं. वेळूला साडी व ब्लाऊज पीस घालून बांधून घ्यावं. त्यानंतर साखरगाठी बांधावी. आजच्या दिवशी साखरगाठीचे फार महत्त्व आहे, कारण यांनी वाढलेली उष्णता कमी होते. बऱ्याच जणांना उन्हाळ्यात डिहायड्रेशन तसंच शरीरातील साखर कमी होते, म्हणून साखरगाठी विशेष करून खाल्ली जाते आणि लहान मुलांना साखरगाठी गळ्यात घालून मिरवायला फार आवडतं आणि ती शुभ असतं असेही म्हणतात. त्यानंतर लिंबाचे पानं, लिंबाची डहाळी, आंब्याचे पानं, आंब्याची डहाळी हार बांधायचा आहे. नंतर वरून कलश ठेवायचा आहे आणि ही गुढी दरवाजाच्या बाहेर किंवा खिडकीच्या बाहेर उजव्या हाताला उभारायची आहे. काही जण नुसतीच गुढी उभारतात तर काही जण कलश स्थापनाही करतात. गावानुसार या पद्धती वेगवेगळ्या असतात. खरं तर सगळ्या आपापल्या श्रद्धेवर आहे. अगदी छोटीशी गुढी बाजारातून आणून तिची पूजा केली तरी चालते. फक्त आनंद उत्सव साजरा करता आला पाहिजे. तेवढेच पाटावरती जिथे गुढी उभारली आहे तिथेच थोडे तांदूळ ठेवावे आणि कलशाची स्थापना करून कलशावर हळद अष्ट दिशांना कुंकू लावून घ्यावे. कलशातल्या पाण्यात हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, नाणी, सुपारी टाकून कलशावर आंब्याची पाने आणि नारळ ठेवून कलशाची पूजा करून घ्यायची आहे. गुढीला गंध, अक्षदा, फुलं वाहून धूप दीपाने ओवाळायचं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र गुढीला नमस्कार करायचा आहे. गुढीला म्हणाय सांगायचं आहे, तू जशी उंच आहेस तशा निळ्या निळ्या आकाशाची नाते तसेच तुमची प्रगती होऊ दे. सद्विचार हे सदाचारी यांची झेप घेऊ दे. नंतर कडुलिंबाच्या पानाचा जो नैवेद्य आपण बनवला आहे तो गुढीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही पंचामृताचा नैवेद्यही या प्र प्रसादाबरोबर दाखवू शकता आणि प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांना हा वाटायचा आहे. कडुलिंब हा शीत गुणांचा आहे, म्हणून शरीरातील उष्णता याने कमी होते. तसेच वसंत ऋतूत कफाचा प्रकोप झालेला असतो. कफ दोषामुळे वाढलेल्या आजारांचाही शमन कडुलिंबाच्या पानामुळे होतात आणि तसेच बरेच फायदे कडुलिंबामुळे होतात. गुढीची पूजा झाल्यानंतर पंचांगाची आणि नवीन खरेदीची केलेली पुस्तके किंवा नवीन खरेदी केलेल्या वस्तूची पूजा आज करायची आहे. लाल व पिवळ्या पोटलीची पूजा करायची आहे. पोटलीची पूजा कशी करायची आहे ते त्यासाठी नवीन व्हिडिओ पहा. तसेच सरस्वती देवीची पूजा करून शालेय साहित्य, पाटी, वह्या सर्व पूजनाचीही प्रथा आहे. तर आपण नेहमीच वापरतो त्या सर्व वस्तूंची फुलं वाहून पूजा करायची. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी तर उभारली जावी, शिवाय त्या दिवशी पंचांगावरील गणपतीचे पूजन करावे आणि पंचांगात दिलेले वर्षफल वाचावे असे म्हटले जाते. अजूनही अनेक ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी पंचांग घरी आणून त्याचे पूजन करून संवत्सर फलाचे वाचन श्रद्धापूर्वक केले जाते. नंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल तेव्हा गुढीला सागर संगीत असा नैवेद्य दाखवायचा आहे. कोणी पुरणाचा तर कोणी श्रीखंडपुरीचा नैवेद्य दाखवतात. घरात जी काही बनवलं आहे त्याचा नैवेद्य दाखवावा. फक्त गोडधोडाचा नैवेद्य असावा, कारण नवीन वर्षाची सुरुवात ही गोड असावी. आपला सूर्योदय दिवस सूर्योदयापासून सुरू होतो, म्हणून गुढी सूर्योदयाच्या वेळेस उभारली जावी. म्हणजे कोवळे ऊन आहे तोपर्यंत, तसेच ती सूर्यास्ताच्या साधारण दहा मिनिटाआधी उतरावी असे सांगितले जाते. प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी जी आहे ती उतरायची आहे. गुढी उतरवताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची, हळद कुंकू लावून घ्यायचं. घरातील सर्वांनी या गुढीच्या पाया पडायच्या आहे. गुढीला प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर राहू दे.
माझ्या घरामध्ये धनधान्याची भराट होऊ दे, भरभराट होऊ दे. प्रार्थना करून सर्वांनी नमस्कार करायचा आणि त्यानंतर तुम्हाला गुढी जी उतरायची आहे व साखरघाटी घरातील सगळ्यांनी न प्रसाद म्हणून खावी. गुढीला लावलेला लिंबाची पाने त्याचा तुम्ही धान्यामध्ये वापर करू शकता, त्यामुळे धान्यात धान्याला कीड लागत नाही. आणि व गुढीसाठी वापरलेली आंब्याची पाने तसेच फुलं, हार याचे निर्माल्यामध्ये विसर्जन करावे. तर आता आपण महिलांनी गुढीपाडव्याला आवर्जून हे नियम पाळले पाहिजे, हेही थोडक्यात जाणून घेऊया. एक, पहिला नियम, गुढी उभारण्यासाठी मुहूर्त कोणता आहे, वेळ कोणती आहे? तर गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे गुढी उभारण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची वेळ या दिवशी बघण्याची गरज नाही, कारण हा जो दिवस आहे तो संपूर्ण शुभ असतो. त्यामुळे सकाळी कोवळं ऊन जोपर्यंत आहे तेव्हा गुढी उभारली जावी, तशीच उत्तम. दोन, गुढीची साडी शक्यतो पिवळ्या रंगाची किंवा लाल केशरी रंगाच्या किंवा गुलाबी रंगाची असावी. इतरही तुम्ही घेऊ शकता, पण हे रंग जे आहेत तो विशेष आणि शुभ मानले जातात. तीन, गुढी ही जेव्हा आपण बाहेरून आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला गुढी उभारावी. चार, गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक पाळी आली असेल तर घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ मात्र बनवू खावा, कारण असे म्हटले जाते की सण हे कधीच सुनेदा जाऊ देऊ नये, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनीच खावे. फक्त देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा करू नये. घरातील पुरुषांनी गुढी बांधू शकता, फक्त स्त्रीने स्पर्श केलेला गुढी कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नये. सूतक असेल तर देखील स्वयंपाक करून खावा, पण गुढी बांधू नये म्हणजे उभारू नये. सहा, मासिक पाळीच्या चौथ्या दिवशी जरी असेल तर तरी देखील गुढीची पूजा करू नये, देवाला नैवेद्य दाखवू नये. काही जणांना असे वाटते की डोक्यावरून पाणी घेतल्यानं सर्व केलेले चालते, परंतु चार दिवस पूर्ण झाल्यावर पाचव्या दिवशी जर मासिक पाळी येत नसेल तरच पूजा करा. काही स्त्रियांना सात दिवस किंवा पाच दिवस मासिक पाळी येते. अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेच्या कोणत्याही गोष्टी करू नयेत. सात, आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळेस असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्ट करून बघू नये. शक्यतो असं कोणतीही स्त्री करत नाही, पण ज्या स्त्रीना ज्या स्त्रिया करत असतील त्यांनी किमान सणावारांना अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका.
आठ. सणाच्या दिवशी तरी किमान घरात नेहमी शांतता आणि प्रसन्न वातावरण असले पाहिजे. घरात भांडण, तंटा, कलह असेल तर अशा घरात लक्ष्मी नांदत नाही. नऊ. गुढी उतरवल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये आणि असे म्हटले जाते की गुढी किमान दोन ते तीन तास तरी राहू दिली पाहिजे आणि गुढी उतरल्यावर गुढीची पूजा पंधरा वीस मिनिटे तसेच राहू द्यावी आणि गुढी ही वाऱ्यामुळे पडू नये म्हणून ती घट्ट बांधावी. दहा. चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेचे नऊ रूपाची पूजा केली जाते व गुढीपाडव्याला घटस्थापनाही केली जाते, तसेच त्याच्यासाठी उपवास व्रत केले जाते. तर चैत्र नवरात्रीवरती सेपरेट नवीन व्हिडिओ बनवला जाईल. या व्हिडिओमध्ये मा व्हिडिओच्या माध्यमातून गुढीपाडव्याची माहिती शास्त्रशुद्ध पद्धतीने संपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजची ही उपयुक्त माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.